बघा काय चाललंय.
बटाटा खायचं.
हम्म, बटाटा खिचडी करायला लागले ना मी.
तळून करत होती, मग मम्मीला बोललं की थोडं काढून दे.
हम्म, खावा खावा. इथं चालले माझं, बघू शकता खिचडीला जरा झाकून ठेवलं ना ते बरोबर व्यवस्थित होतं. मग बघू शकता कसं खिचडी बनवली मी, मस्त झाले. एवढे मोठे कपडे धुतले मी, तुम्हाला वाटत असेल आत्ताशी ऊन पडलंय बघा, टेरेसला आहे तेवढे कपडे धुतले. हाय मित्रांनो, तर चार वाजले ऑलमोस्ट आणि चहा करायचा आहे. तर चहा पिऊशी नाही वाटला आज तर मला, तर चहाच्या ऐवजी मी करायला लागले कॉफी. आणि कॉफी करायचं म्हणलं तर कॉफीसुद्धा संपलेली आहे. कॉफीचं बरणी आत्ता बघितलं जस्ट, आणि मला पिऊशी वाटायला लागलं, तर काय करू म्हणलं. तर मी काय केले, नुसतं दूध ठेवले आणि दुधात साखर टाकले एक चम्मच. आता तेच पिते गरम करून ऑलमोस्ट. आणि ह्यांना पण तेच म्हटले, बघा बसल्यात, त्यांना म्हणलं <laughs> त्यांना काय म्हणलं कॉफी प्यायचं म्हणून हा बोलले, ते चालले होते ड्युटीवर, पण त्यांना म्हटलं आता कॉफी संपल्या, आता मी काय करू, माझ्या ध्यानातच नाही. थोडं वेळ झोपले होते जरा, तर कसा अवतार झाले. किती घरातले कामं करा काय नाही हो, दिवसभर संपतच नाही. अजून आता बघा आज तर स्वयंपाक सुद्धा केला नाही सकाळपासून, नुसता वरण भात दुपारी केलं, ते पण पोरांनी खाल्लं नाही काय नाही, तसंच पडू नये. आता आमच्या दोघांचा तर उपवास आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, शनिवारचा उपवास असतो, दूध उतू जायचा. तर आता बघू संध्याकाळचं काहीतरी स्वयंपाक करते थोडाफार. संध्याकाळचं एक टायमाचं म्हणलं ना एवढं काय संपत नसतं. दूध पण ऑलमोस्ट उतू येईल आता, उकळायच लागले बघा, बघू शकता तुम्ही, इथनंच बघते बंद. चला तर मग आता मी कॉफी प्यायले या, तो सॉरी सॉरी कॉफी नाही, नुसतं साखर आणि दूध प्यायले या. मी आता पिते. झोपले होते अर्धा तासच झोपले तरी बघा कसं झाले. संध्याकाळच्या चपात्या करायला लागले मी, का तर आज उपास सोडायचे, तर म्हणलं नाही का गरम गरम चपाती. आत्ता फक्त पावणे आठ झालेला आहे, आम्ही सोडणार नऊ साडेनऊ पर्यंत उपास सोडू ना, नाही का नाही. तर म्हणलं चपाती करून घ्यावं. पनीर आणले त्यांनी पावशेर, बघा पावशेर पनीर आणले, पनीरची भाजी करायची अजून. चपाती बघा दाखव, हे लाईट लावा की सर. तुम्ही म्हणाल आता चपाती लय मोठी, अहो काय माहिती मोठीच चपाती जमती मला, लहान चपाती जमतच नाही मला. ते लहान करायचं वा-, असं वाटतं की कुठं खेळत बसायचं. आणि कुणा कोणाला असं मोठ्या चपात्या आवडतात सांगा बरं का मला. कारण सांगू का, भरपूर लोक आहे ना बारीक बारीक चपाती करतात, नाजूक नाजूक. एक चपाती दोन चपाती खाल्ली की पोट भरलं म्हणायचं, कुठं ते नाजूक करत बसायचं. लय उंडा मोठा नसतो माझा, पण चपाती कसं पातळ करावं लागतं. बघू शकता तुम्ही चपाती कसं करते मी. बोलता बोलता चपाती नाही तर चपाती तयार असते आपली. आणि चपाती ना ह्याच्यावर बरोबर जमते बरं का, म्हणजे कसंही लाटा दणकून झाली बघा मोठी चपाती. बघा झाले तवाच्या बाहेर. बघा आता चपातीला तेल लावते. महाराज करा आता. आता म्हणलं मला भाकर करावं म्हटलं होतं, पण जाऊ दे, हे का नाही चपातीच खाते आजच्या दिवस. बघा पनीर मी कशात टाकले, तव्यात टाकले तळायला. बघूत आता तेल टाकले, फर्स्ट टाइमच मी पण टाकले ह्याच्यात, कडक तळावं म्हणून जरा. पनीर पडलं. हम्म. काहीतरी कुटाणा करत राहायचं का तर केल्याशिवाय माहिती पडत नाही ना, हे का नाही. एक तर चांगलं तर होईल, वाईट तर होईल, पण चांगलंच होईल. अपेक्षा चांगलंच ठेवायचं, ओके. पण चांगलंच व्हायला लागलं, मस्त तळायला लागलं कडक जरा. कसलं पनीर टाकलं, टाण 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 सगळं पाणी उडायला लागलं होतं. जे तेल ते धुवून टाकलं होतं ना मी पनीर जरा. आता तळले ना मग तुम्हाला दाखवते मी. कढईत नीट तळले ना जायना म्हणून मी म्हणलं ह्यावेळेस जरा असं तळाव, दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही कसं हे असं कलर लाल आलं ना तरच बरं वाटतं मला. हे असं उडतंय ताना ताना.
बघितलं का? जरा कडक तळून घ्यायचं मला, जरा बरं वाटतं. तव्याजवळ हात गेले की हाताला चटके बसायला लागले. <laughs> कसं व्हायचं? चला आता अजून मला भाजीची अद्रक लसूण कांदा टमाटाची प्युरी वगैरे करून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला भाजी दाखवते. आणि त्याच्यात टाकणार आहे मी अमूल butter. आज उपास, मस्त उपास, भाजी करायचं मस्त सोडायचं. बघा मस्त लाल लाल कडक व्हायला लागलं. तुम्हाला मी काय बोलले, कडक मस्त लाल झाले बघा. हे काय होतं असं कढईत होतच नाही तसं, म्हणून मी जरा ह्यावेळेस डोकं लढवलं, म्हणलं आपण तव्यात तळू जरा. टाकल्या टाकल्या नाही का उडाल्या आणि कसं तरी झालं नाही का. मग मी म्हणलं बाई काय होतंय, पण म्हणलं नाही, पॉझिटिव्ह, ऑनली पॉझिटिव्ह विचार करायचं. पॉझिटिव्ह विचार केला आणि मस्तपैकी पनीर तळलेलं आहे, एक नंबर. चला तुम्हाला जवळनं दाखवते मी. ओके, बघू शकता तुम्ही कसे मस्त तळलेले बघा, तळलेत का नाही, कसे पाहिजे तसे क्रिस्पी क्रिस्पी झाले का नाही. असं तळलं ना जरा बरं वाटतं हो खायला. आता हे गॅस बंद करते आणि तव्यातच ठेवते भाजीची तयारी होऊस्तोवर. ग्रेव्ही बघू शकता तुम्ही, हे तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घेते, परतून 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 घेते. आणि हे बघा पनीर कसे झालेत बघा, झालेत ना क्रिस्पी. तर टाकते ह्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे मला, बघू आता. पावशेर पनीर आहे, जास्तच आहे आणि घट्टच भाजी करणार आहे मी. बघा असं मला क्रिस्पी पनीर खायला लय आवडतं. थोडंसं आता पाणी पाणी ॲड करते. बघा अमूल butter पण टाकते अख्खं.
मस्त वास सुटले गरम.
गरम मसाला वगैरे टाकले ना सगळे. आता घरभर आरती फिरवायला लागली तिथे. चला बघा लय झोप आली मला, लय झोप आली, अजून जेवले नाही काय नाही.
बघा कशा आरती देतात मला. बघितलं का आरती द्यायची पद्धत महाराजांची. जरा अडचण आली मला तर तर काही नाही करू शकत. आरती दिली बघा, तर आरती घेतले. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला. साडेपाच पाच वाजल्यापासून जागी असते, साडेपाचला उठले, अजून झोपले नाही, काय नाही काय नाही काय नाही.
मम्मीने फोन लावलेला समजलं नाही का तुला?
कधी फोन
मग कधी यायचं?
दिवसभर घरातले कामं, दुपारी झोपावं म्हटलं तर ते पण टाईम नाही भेटलं.
मग वर येता येत नाही?
चला जेवायचे अजून, या जेवायला तुम्ही पण.
बघितलं, खाली येऊन बसलो.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye, good night, take care.
कशाला बोलत अडचण आली फडचण आली तुला?
अरे चालू आहे व्हिडिओ. दे पेढे बघा,
असं होय.
बघा मोदक,
मग येऊन खाली बसतो ना तू. चॉकलेटी.
चॉकलेटी मोदक आणले खायला, या मग खायला.